श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 24 फेब्रुवारी 2024, माघ पौर्णिमा. आज माघ स्नान समाप्ती आहे. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. महत्त्वाकांक्षी योजना राबवण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. जुनी येणी वसूल करण्याच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्हाला सोडवता येतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण आज व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांची मर्जी राखावी. सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद किंवा वादविवाद आज वाढवू नये. आज तुम्हाला भावंडांचं सौख्य लाभेल. भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस तुम्ही आनंदी घालवू शकाल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमची कर्ज प्रकरणे मंजूर होत नसतील किंवा जुनी येणी वसूल होत नसतील तर त्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणारा ठरू शकतो. धडाडीचे आणि धाडसी निर्णय आज तुम्ही घेऊ शकाल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यवसायानिमित्त किंवा कौटुंबिक सहलीनिमित्त आज तुमचा प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस तुम्ही आनंदी आणि उत्साही घालवू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. मारुतीच्या किंवा शनी महाराजांच्या मंदिरामध्ये आज तुम्ही अन्नदान करणं आवश्यक आहे.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. गृहिणींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत काही अडीअडचणी निर्माण झाल्या असतील, काही कुटुंबामध्ये मतभेद निर्माण झाले असतील तर ते आज तुम्ही स्वतः पुढाकारानं दूर करावेत. आजचा दिवस हा तुमच्या दृष्टीनं विशेष महत्त्वाचा आहे. आज तुम्ही घेतलेली सामोपचाराची भूमिका ही भविष्यामध्ये तुम्हाला मान सन्मान वाढवणारी ठरणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण होणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आज तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन प्राप्त होईल. व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता दर्शवतं. नोकरदार मंडळींना आज त्यांच्या नोकरीमध्ये काही बदल अपेक्षित असतील, पगारवाढ किंवा बढतीशी संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर त्या दृष्टीनं तुम्ही आज प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज केलेला हा प्रयत्न, पाठपुरावा तुम्हाला भविष्यामध्ये उत्तम फल देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वाचे निर्णय घेत असताना मात्र आज सावध राहावं. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला परिस्थितीचा अंदाज चुकवणार आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज गुंतवणूक करत असताना वरिष्ठांशी सल्लामसलत करणं आवश्यक आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणारी आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. घाईघाईमध्ये अतिताईपणे कुठलाही निर्णय आज तुम्ही घेऊ नये. आज साडेसातीची तीव्रता वाढणार आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.